पुण्याचे माजी आमदार रवींद्रजी दंगेकर हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत परंतु त्यांची माझी जी भेट झालेली होती ती एका वैयक्तिक त्यांच्या कामानिमित्तानं झालेली होती आज मला तुमच्याकडनं कळलेलं कर आहे की ते शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आज स्वीकारणार आहे सात वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे त्यांचा आम्ही सगळे मिळून त्यांचे सहकारी मिळून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत त्यांना शुभेच्छा देणार आहोत मी असं नाही आम्ही सगळेच महायुती स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतोय भाजपाचे पदाधिकारी भाजप स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करत आहेत माझ्यासारखा कार्यकर्ता एकनाथ शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करतोय अजितदाचे कार्यकर्ते अजितदादांसाठी काम करतायत त्याच्यामुळे हे सगळे प्रवेश झाल्यामुळे महायुतीचीच ताकद वाढणार आहे आणि महायुतीची ताकद वाढण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय परंतु आजचा प्रवेश जो आहे हा रंगेकरांचा माननीय डायरेक्ट साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि त्या प्रवेशाला आम्ही सगळे शिवसेना म्हणून शुभेच्छा देतो काही आमदार आपल्याला आठवत असेल मी एक महिन्यापूर्वी आपल्याला असं सांगितलं होतं की नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत मला असं वाटतं की रत्नागिरीतले दोन आमदार सुभाषजी बने राजनजी साळवी यांचा ऑलरेडी प्रवेश झालेला आहे आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी दंगेकर देखील प्रवेश करतात ते तिसरे आहेत आणि अजून दोन पुण्यातले माझे आमदार आहेत ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत त्यामुळे ही संख्या आताच एक महिन्यामध्ये सहा झालेली आहे आणि अजून एक जबाबदारीनं सांगतो की मराठवाड्यामध्ये काही लोक जे युबीटी म्हणणं लढली काही लोक एनसीबी मधनं लढली अजितदा नाही पण दुसऱ्या एनसीबी मधनं लढली ज्यांनी एक एक दीड दीड लाख मतं मिळवलेली आहेत अशी लोक देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत आणि शिवसेना मजबूत होण्यासाठी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी मंडळी भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये येणार आहे कोकणाला काय मिळणार कोकणचा कोस्टल रोड हा कोस्टल रोडला आज काय मिळेल याच्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना कोस्टल रोडचे जे प्रलंबित होते त्यांना पैसे मिळालेले आहेत त्यांची कामं देखील आता महिन्या दोन महिन्यामध्ये सुरू होतील ग्रीनफील्ड जो रस्ता आहे तो देखील केला जातोय परंतु आज अजितदादा जे अर्थसंकल्प मांडतील ते भरीव शेतकऱ्यांसाठी युवकांसाठी महिला भगिनींसाठी महाराष्ट्रातल्या सगळ्याच विभागासाठी चांगल्या पद्धतीने पैसे उपलब्ध करून देतील याची आम्हाला खात्री काही महत्वाची घटना घडली ती म्हणजे आपल्या मुंबईमध्ये त्यांनी शिवसैनिकांना एक मोठ्या शिवसेना बाळासाहेबांच्या आवाज पडली तो पण डब केलेला आवाज ज्याने मला असं वाटतं की वंदनीय बाळासाहेबांचे विचाराची प्रतारणा केली त्यांना वंदनीय बाळासाहेबांचा आवाज डब करून बाळासाहेबांच्या नावाचा उपयोग करावा लागतो त्याच्यातच सगळं आलेलं आहे तर मला त्याच्या मीटिंगवर त्यांच्या मीटिंगवर काहीच बोलायचं नाही शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेब धनुष्यबाण घेऊन अतिशय विधायक पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जात आहेत आणि त्याच्यामुळेच ऐंशी पैकी साठ लोक आमची निवडून छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिर आम्ही सत्य आल्यावर बांधू फक्त रामाचं बांधून चालत नाही छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिर आता सत्तेवर कधी येणार मला माहित नाही परंतु आता दोनशे सदतीस आमदार जर महायुतीचे निवडून आलेले असतील तर पुन्हा एकदा विधानसभेवर ही मंडळी कधी येणार आहेत हे मला खरंच माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही परंतु मी एक साधं उदाहरण सांगतो की उद्या आम्ही कोकणातले सगळे मंत्री आमदार हे आम्ही कसब्याला जातोय छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे आणि आज मी त्याच्या आदल्या दिवशी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जाहीर करतो की त्या ज्या ठिकाणी पाच एकर मध्ये छत्रपती संभाजी महाराजांना त्या वाड्यामध्ये अटक झाली असेल तो सरदेसाई वाडा असेल किंवा तिथे असतील दोनशे देवळं असतील याचं डेव्हलपमेंट करण्याचा प्लान आम्ही तयार केलेला आहे अधिवेशन असल्यामुळे ती घोषणा करणं मी योग्य नाही परंतु मी अधिवेशन संपल्यानंतर नक्की कसब्यामध्ये कशा पद्धतीचं आम्ही स्मारक उभारणार आहोत आणि कशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहणार आहोत हा सगळा प्लान

गायकवाड साहेब जे काय बोलले हे त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं आणि ते देखील लोकप्रतिनिधी आहेत त्यांना देखील बोलण्याचा अधिकार आहे परंतु जोपर्यंत बजेटचं भाषण होत नाही बजेटमधनं काय मिळालंय काय मिळालं नाही याची खात्री होत नाही तोपर्यंत माझ्यासारख्या जबाबदार मंत्र्यांना हे बोलणं कर्जमाफीच्या अपेक्षा अर्थसंकल्प मांडल्यानंतरच कारण हा अर्थसंकल्प मांडण्याचा पूर्ण अधिकार हा अर्थमंत्र्यांना असतो अर्थमंत्र्यांनी ज्या काही प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत महाराष्ट्राच्या हिताच्या असतील त्याच्यामध्ये शेतकरी असतील सगळे घटक असतील ते बजेट मांडल्यानंतरच आपल्याला कळतं त्याच्यामुळं बजेटमधनं महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं बजेट मिळेल याची फक्त मला करायला टार्गेट जे आहे ते शिफ्ट केलं आरोप नाही मला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही मेट्रो मुळे लाखो मुंबईकरांची सोय होणार आहे लाखो उपनगरातल्या लोकांची सोय होणार आहे त्याच्यामुळे मेट्रो जी देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं रूप घेते त्याचा फायदा मुंबईकरांना आणि एम एम आर रिजन मधल्या सगळ्या लोकांना तुमच्या विभागातला प्रश्न आहे संभाजीनगर मधल्या उद्योगपतींनी काल मोर्चाने आंदोलन केलं होतं की गाव गुंडांमुळे दहशत मोठ्या प्रमाणात आपला उद्योग करता येत नाही बिझनेस करता येत नाही त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार केली तर उद्योगपतींना कसं संरक्षण मिळेल आमची या बाबतीतली स्पष्ट भूमिका आहे जी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि उद्योग मंत्री म्हणून मी देखा देखील अनेक वेळा सांगितलेली आहे की अशा पद्धतीची गुंडगिरी जर होत असेल आणि उद्योगपती जर पुढे येऊन त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ही प्रवृत्ती आम्ही ठेचून काढू त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत आणि अधिवेशन संपल्यानंतर मी स्वतः छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे उद्योजकांची बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीला सीपी असतील डीएसपी असतील पोलीस विभागाचे आय असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये अशी प्रवृत्ती ठेचण्याचे मी निर्देश देणार मला असं वाटतं की गेले अडीच वर्ष हे बोलून बोलून ऐंशी मधले साठ आमचे निवडून आले त्याच्यामुळे त्यांनी बोलत राहावं बोलल्यामुळे आमचा पक्ष वाढतोय धनुष्यबाण लोकांपर्यंत पोहोचतोय आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर कशा पद्धतीने टीका केली जाते हे लोकांना कळतंय आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब आहे त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचतात बाळासाहेबांचा वारसा आपण बाळासाहेबांचा वारसाहेब आमच्या पद्धती मला असं वाटतं की अधिवेशनामध्ये आज अर्थसंकल्प आहे हे रोजस उत्तर द्यावी लागतात रोजच हे बोलत असतात त्याच्यामुळं आज अर्थसंकल्पामध्ये काय मिळणार आहे आणि काय मिळेल याची चर्चा आज दिवसभर झाली तर